पंढरपूर तालुक्यातील पळशी येथे श्री आदिमाया शक्ती यल्लमा देवीची यात्रा संपन्न झाली. दिनांक 27 नोव्हेंबर व 28 नोव्हेंबर रोजी ही यात्रा भरवली होती. या यात्रेसाठी आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणाच्या संख्येने हजेरी लावली होती.
भारत नामदेव चव्हाण, राहणार पळशी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पळशी गावची यात्रा 27 वर्ष झाली ओपन होऊन. हे 27 साल संपलेलं आहे आता.
बर, मग तुम्ही या आता 27 वर्षामध्ये काय काय तुम्ही नियोजन करता, कार्यक्रम काय असतं तुमच्याकडनं?
आमच्यात पहिल्यांदा एकादशी दिवशी बोना असतात. दुसऱ्या दिवशी बारशी दिवशी निवद, लिंब, गंध आणि तिसरी दिवशी म्हणजे आज शेवटच्या दिवशी पालखीचा सोहळा होऊन आम्ही संपूर्ण होम आणि किचचा कार्यक्रम करतो.
किती नाही तालुक्यामध्ये?
देवाशी जे येते का नाही जनजोगते, ती 25 असते ते, वाजंत्री 20 आणि आमचं पुजारी 30 आहेत.
बरं बरं कुठल्या गावाला कुठं मान कसा काय?
आम्हाला सौंदतीचं मेन ठाण आमच्या आणि सौंदतीचं ठाण असल्यामुळं आमच्या इथं देवी ओपन झाली. आमची ही तिसरी पिढी आहे.
बरं बरं
चौथी पिढी, सॉरी.
चौथी.
चौथी पिढी आहे. आमचा बैल 12 बैली नांगर चालत होता आणि त्यावेळेस त्या फळाला देवी ओपन झालेली आहे इथं. त्या फळाला रक्त लागलं आणि तिथं देवी ओपन झाली. ती स्वप्नातून आमच्या पंजोबाला, पंजोबा म्हणा किंवा त्यांच्या मागच्या पिढीला सांगितलं आणि मग ही आमची यात्रा इथून पुढं, पहिल्यांदा यात्रा भरली नव्हती, परंतु आमच्या काळात 30 वर्ष झाली, आता 27 वर्ष झाली यात्रा चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने अशी योग्य पब्लिकला बघायला येणं किंवा बघणं हे अतिशय अतिशयोक्तपणानं पब्लिक कौतुक आमचं करतोय.
आता मानकरी किती देतात?
मानकरी 30 आहेत.
कुठल्या कुठल्या गावचे?
आमच्या गावातले पण.
मग पळशी असं काशीगावचे म्हणतात काय जण, परत इकडलं तिकडलं.
नाही.
काशीगावचे कोण येत ना? मग काशीगावचे सगळं त्यांचं काय विषय काय असेल तर थोडा.
नाही नाही, फक्त त्यासनी मान जातो आमचा. प्रत्येक यात्रेच्या स्थळावरची लोक येते.
मग ते मानकरी तीच ना, मानकरी मानकरी बद्दल बोलतो मी ना.
तसं गारडी, भाळवणी, केसकरवाडी, दसूर, पटवर्धन कुरोली, आव, नेवरे, पुण्या वाघोली, परत काशीगाव अशी मानकरी यात्रेकरूची येते ते आणि आपला मान त्यासनी आम्ही नारळ आणि खाण्याची वाटी त्यासनी.
हां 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 भावी भक्त प्रतिसाद काय आहे, प्रतिसाद काय आहे यात्रेनिमित्त?
भाविक भक्तामध्ये ह्या यात्रेत एवढं कौतुक झालेलं आहे.
हां हां
कमीत कमी 160 मुलं इथं जन्माला आलेले आहेत. देवीचा आशीर्वाद मोठा मिळाल्यामुळं आणि त्या मुलांच्या जीवावरती आमचं शिखराचं काम पूर्ण झालेलं आहे.